जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आमचे मेवण्याचा वाढदिवस आहे सागर पारधीचा. आणि आजचा म्हणजे विशेष असं आहे का आज त्याचा वाढदिवस आहे, प्लस त्याच्या पोराचाही वाढदिवस आहे आणि त्यांच्या लग्नाचाही वाढदिवस आहे. तर चला आता मग दाखवतो इकडं हॉटेल वाढदिवस साजरा करणारा ग्रेप सिटी म्हणून. इथं जुन्नरपासून एक 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. तर मग आता सध्या हॉटेलचे बाहेर आहे. इकडं बघा, हे हॉटेल आहे मागं, इथं रोड टच आहे हे. तर आता जाऊ आपण आतमध्ये आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, ह्या आहे hotel and lodging the Grape City. इथं जेवण मस्त असत बरं का. 2-3 वेळा याच्या आधी मग आलेलो आहे, भारी जेवण असत आहे. इकडं थोडासा पोरांना खेळाय आहे, तिकडं गार्डन आहे, इकडं गाड्या पुढं समोर गाड्या लावाय जागा. आणि इकडं आता हॉटेलमध्ये आपण आतमध्ये जाऊ. इथं काउंटर आहे आणि इकडं बस आहे आणि इकडं वाढदिवस साजरा करणार आहे आज आपण. इकडं जेवणाची व्यवस्था आहे.
आज आपण या ठिकाणी अतिशय गोड कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित आहात. आज या ठिकाणी आमचे लाडके मेव्हणे सागर, त्याचा मुलगा, या दोघांचाही वाढदिवस आहे. आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे सागर आणि वहिनी या दोघांचा लग्नाचाही वाढदिवस आहे. अतिशय आनंदाचा हा दिवस आणि आपण उपस्थित राहून या तिघांचाही आनंद द्विगुणित करणार आहोत आणि त्यांच्या आनंदामध्ये आपण सामील होणार आहोत. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी केक कापून हा लग्नाचा वाढदिवस, एक छोट्या पिल्लाचा वाढदिवस आणि सागरचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होणार आहे. Birthday boy छोटासा शुभ्रनील याचा वाढदिवस, सागरचा वाढदिवस आणि सागर आणि संपदा यांच्या लग्नाचा हा वाढदिवस आणि यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील माननीय श्री खंडवे सर. प्रथमतः या तिघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील.
इकडे बघ शुभ्रो. अरे वा.
सुस्वागतम. आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आमची कन्या संपदा, जावई सागर यांचा लग्नाचा पहिला वाढदिवस आणि आमचे नातू शुभ्रनील यांचा प्रथम वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उपस्थित आलेला आहात.
काय?
एक गोड असा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं
आणि नंतर खेळ.
मी या आमचे जावई आणि कन्या, त्याचबरोबर शुभ्रनील आमचे नातू यांना वाढदिवसानिमित्त आणि लग्नाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या शुभेच्छा देतील बिरसा ब्रिगेडचे तरुण तडफदार कार्यकर्ते मान्य श्री संजय भांगे सर. या आदिल भांगे सर या तिघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील.
आज सागर भाऊ पारधी आज यांच्या लग्नाचा वाढदिवस, तसेच त्यांच्या मुलाचाही वाढदिवस आणि आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की जे सागर भाऊनी आपली आदिवासी संस्कृती, चालीरीती, परंपरेनुसार आदिम लगीन सोहळा पार केला होता.
शुभ्रनील.
म्हणजे त्यांनी आपल्या आदिवासी पद्धतीने लग्न केलं, आपली संस्कृती जपण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना पुढील वाटचालीस आई वरसुआई, आई कळसुआई, आई कळमजा भैरोबा ह्या निसर्ग देवतांना मी प्रार्थना करतो. तसेच सह्याद्रीचा डाण्यावाघ, कोळवणाचा महानायक राघोजी भांगरे, राया ठाकर, नाग्या कातकरी, बिरसा मुंडा अशा थोर क्रांतिकारकांनाही मानवंदना करतो आणि सागर भाऊला वाढदिवसाच्या आदिम आदिम शुभेच्छा देतो. बिरसा ब्रिगेड सह्याद्री जुन्नर तालुका आदिवासी विचारमंच, राया ठाकर समाजसेवा संघटना महाराष्ट्र राज्य, तसेच रावण ग्रुप जुन्नर तालुका सर्वांच्या वतीनं आदिम शुभेच्छा देतो. जय आदिवासी, जय बिरसा.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर की सागरचा लग्नाचा हा दुसरा वाढदिवस आणि मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेला सर पहिलाच आदिवासी पद्धतीने विवाह सोहळा अतिशय सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी साई सप्ताह मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाला आणि त्याला आज 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. यानंतर या ठिकाणा शुभाशीर्वाद देतील आमचे सासरे गॅजेट ऑफिसर देवरोड डेपो मान्य श्री शभू बाबूराव पारधी, सागरचे वडील आणि समर्था ताईचे सासरे ये या ठिकाणा वाढदिवसाच्या शुभाशीर्वाद देतील.
प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. सगळ्यांनी वेळ काढून इथं आले वाढदिवसाला, त्यामुळं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मी सागरचा वडील, त्यांचे आजोबा आहे. एक महिना रिटायरमेंटला राहिला आहे. सीओडी डेपोमध्ये गॅजेटेड ऑफिसर म्हणून काम करतोय. 4.5 वर्ष सर्व्हिस तिथं केली. 36 वर्षे 5 महिने आणि 12 दिवस माझी नोकरी झालेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये. आणि आता शेवटचा एक महिना राहिलेला आहे. आणि हे एवढं सुख पाहून फार सुंदर, म्हणजे जे काय मला करायचं होतं ते झालंय सगळं. तिन्ही मुलं इथं आहेत, तिन्ही मुलांना एक एक मुलगा आहे, नातू आहेत, जावई आहेत. फार सुंदरसा असा कार्यक्रम माझ्या डोळ्यासमोर होतोय. एक फौजी ऑफिसरचं हेच म्हणणं असतं की माझी फॅमिली माझ्या समोर आहे. आणि इतर वेळेस आहे ना, फार बॉर्डरवरती काम करताना, इकडं तिकडं काम करताना फॅमिलीच्या आठवण येत असते. या वाढदिवसाच्या सोहळ्याला फार तुम्ही वेळ काढून आलात, त्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
देशाची सेवा करत असताना सैनिक मध्ये जेव्हा आपण सर्व्हिस करतो आणि मामांनी अतिशय अपार कष्ट करून शिक्षण घेतलं, त्यानंतर आपल्या मुलांना उच्च शिक्षित केलं आणि म्हणून आज आपल्याला हा मंगल दिवस या ठिकाणी पाहावयास मिळतो.
ए खेळा खेळा.
उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देवो, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देवो. आई कळसू देवी आपणास सदैव सुखात ठेवो. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि यानंतर या तिघांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील सागरच्या लाडक्या ताई आणि ज्या आदिवासी समाजामध्ये रणरागिणी म्हणून समजल्या जातात अशा डॉक्टर सोनिया केदारी मॅडम.
हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आपण इथे सागरच्या बाळाचा वाढदिवस, त्याच्या लग्नाचा वाढदिवस आणि त्याच्या स्वतःचा वाढदिवस या सगळ्या तिन्ही कार्यक्रमासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. आणि छान असा कार्यक्रम सुरू झालाय.
ध्रुवा बस ना जागा.
सगळे अरेंजमेंट त्यांनीच केले. कालपासून तो सगळी धावपळ करतोय त्याच्या स्वतःचा बर्थडेसाठी पण. आणि त्याला त्याच्या पुढच्या आयुष्यात आणि त्याच्या बाळाला पण त्याच्या पुढच्या आयुष्यात सुख समृद्धीने
नंतर नाही करू देणार.
सुख समृद्धीने त्याचं पुढचं आयुष्य जावं, त्याचं बाळ चांगलं मोठं होऊन शिक्षण त्याने व्यवस्थित द्यावं. त्याच्याबरोबर मी आहेच आहे, पण काही अडचण असली तरी मला काही अडचण आली तरी माझ्या एका हाकेवरती तो असतो. मी एक हाक मारली का लगेच येतो तो. माझी बरीचशी कामं, सगळी कामं माझी लॉकडाऊन नंतर तोच आहे माझ्यासाठी. लग्नात मला मम्मी पप्पानी काय आहेर नाही केला, पण माझा भाऊच माझा मोठा आहेर दिलाय त्यांनी मला.
वाढदिवस आहे.
नाही नाही, म्हणजे तो माझ्या बरोबर राहतो यातच खूप मोठं समाधान आहे माझ्यासाठी. मला काही अडचण असली का इमोशनल सगळं सगळं माझं बॅकबोन येतो. एवढं बोलते आणि थांबते. Happy birthday.
धन्यवाद. भावना असल्या की त्या भावना ह्या नेहमी दाटून येणारच. बहीण आणि भाऊचं नातं हे असंच असतं. आपणही समजू शकतो की या भावना किती खोल हृदयामध्ये रुजलेल्या आहे. आपण सर्वजण सागर, निवास आणि संपदा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहात.
असं जेवायचं.
आपण सर्वजण शब्दरूपी शुभेच्छा देणारच आहोत, परंतु या आदिवासी ठाकर संघ समाजामध्ये काम करत असताना अतिशय निर्भीडपणे ज्यांनी काम केलं असे आदिवासी ठाकर संघटनेचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष आदिम विनोद डॉक्टर हे आपणा सर्वांच्या वतीनं शेवटी शुभाशीर्वाद देतील, शुभेच्छा देतील. कारण उशीर खूप झालेला आहे, बाळ लहान आहे, ते जर झोपेच्या यात आलं तर ते पण पुन्हा त्रास करेल आणि म्हणून आपणा सर्वांच्या वतीनं आदिम डॉक्टर साहेब आपल्या सर्व यांना शुभेच्छा देतील.
सर्वांना मानाचा जय आदिवासी. आज या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा माझा एकुलता एक आणि सगळ्यात लाडका मेवना आदरणीय आदिवासी सागर पारधी याचा आज वाढदिवस आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर याच तारखेला माझी बहीण संपदा आणि मेवना सागर देखील आज दुसरा लग्नाचा वाढदिवस आहे. आणि त्यात आणखी योगायोग म्हणजे आमचा भाचा शुभ्रनील याचाही आज पहिला वाढदिवस आहे. हे खूप कमी लोकांच्या नशिबात असतं वाढदिवस, पोराचाही वाढदिवस, बापाचाही वाढदिवस आणि लग्नाचाही वाढदिवस एका दिवशी येणो. या तिघांनाही त्यांच्या भावी आयुष्यासाठी आई कळसुआई, कळंजाई, रानूआई, डोंगऱ्यादेव, वाघोबा, कळमजाई सर्वांना दीर्घ असं आणि आरोग्यपूर्ण आयुष्य लाभो. संप्रदाय तू खूप नशिबान आहे, सागर सारखा नवरा भेटलाय तुला, तू खूप नशिबान आहे. आणि सागर दादा तू पण खूप नशिबान आहे, संपदासारखी मनमिळाऊ आणि नेहमी तुझ्या संकटामध्ये उभी राहणारी तुला बायको भेटली. तुमच्या या दोघांच्या संसाराला आई कळंजाई भक्कम पाठिंबा देऊ. असे वाढदिवसाचे कार्यक्रम ठाकर समाजामध्ये याआधी होत नव्हते, परंतु काळानुरूप आपण बदलत आहोत आणि हे बदलणं ही काळाची गरज आहे. असे छोटे छोटे कार्यक्रम आपल्या सर्व कुटुंबाला एकत्र आणतो. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की कृपया याआधी आपले कधी वाढदिवस झाले नाही, परंतु कृपया जोपर्यंत आपले हातपाय हलतात, वयस्कर माणसांना नाही म्हणतोय, जोपर्यंत आपले हातपाय हलतायत तोपर्यंत तुम्ही तुमचे न साजरे केलेले वाढदिवस साजरे करा आणि आपल्या आनंदामध्ये आपल्या सर्व कुटुंबियांना, आपल्या पाहुण्यांना, आपल्या आमंत्रित करा. आणि एकत्र आल्यावरती जो काही स्नेह असतो, जे काही आचार विचार असतात, ते आचार विचार एकत्र येणं गरजेचं आहे आणि यातनंच आपलं बॉन्डिंग चांगल्या प्रकारे होतं.
तुम्हाला दोघांनाही एक तुमचा सगळ्यात मोठा भाऊ म्हणून आणि सगळ्यात मोठा मेवना म्हणून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्र म्हणून एक सल्ला देऊ इच्छितो. आयुष्यामध्ये खूप सारे चढ उतार येतील, खूप संपत्ती येईल, संपत्तीमध्ये तुम्ही बाहेर जाशाल, खूप संकट येतील, नवरा बायकोमध्ये खूप सारी भांडणं होतील, परंतु नवरा बायकोच्या भांडणामध्ये तुम्ही दोघांनीच एकत्र या, जे काही विचार आहेत विचार विनिमय करा. तिसऱ्या माणसाला म्हणजे सासू सासरे असतील, आई वडील असतील किंवा बहीण भाऊ असतील, मेवना मेवणी असेल, यांना घेऊ नका. कारण की आम्ही पाहतोय आता, मला वाटते 1-1.5 वर्षापूर्वीच सोमतवाडी या ठिकाणी खूप थाटामाटामध्ये लग्न केलं, 4-5 लाख रुपये लग्नाचा खर्च झाला, परंतु शोकांतिका आहे की 6 महिन्यामध्ये ते लग्न टिकलं नाही. त्यात काय झालं तर नवरा बायकोंच्या तिरहित तिसऱ्या माणसानी त्यामध्ये हस्तक्षेप केला. तर तुम्ही दोघेही खूप शिकलेले आहात आणि मी तुमचा खूप हक्काचा माणूस आहे. जरीही काही संकट आलं तरी माझ्यापर्यंत या. आणि हा सल्ला फक्त तुम्हालाच नाही तर तिकडे माझे 3 मेवणे आहेत त्यांनाही आहे, पाठीमागे इंजिनियर भाऊ आहेत त्यांनाही आहे, आणि इथे बसलेला प्रत्येकाला आहे. तुमच्यावरती काहीही ताण तणाव असो, काही टेन्शन असो, कसंही असो, सामाजिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो आणि सगळ्यात महत्त्वाचं पैशाचं असो, काही जरी टेन्शन असलं तरी टेन्शन आमच्यापर्यंत येऊ द्या. कोणताही टोकाची भूमिका घेऊ नका. कारण की आपण पाहत आहोत की आता आयुष्यामध्ये खूप छोट्या छोट्या घटनांवरनं खूप मोठ्या मोठ्या छोट्या छोट्या संकटावरनं खूप मोठी मोठी घटना घडत आहेत.
काय झालं बाळा? नाही नाही खेळू दे, इकडे
आयुष्य खूप सुंदर आहे, ते असंच चांगल्या प्रकारे जगा.
इकडे
आणि माझं नाव विनोद आहे आणि विनोदचा जर आपण गुगलवरती अर्थ पाहिला आणि मला कोणी जर विचारलं की डॉक्टर कसे आहात, तर मी म्हणतो एकदम खुश आहे.
नाही खेळू दे.
नको नको पकोडी आवरा पटकन आहे, पटकन आवर.
तुला नाही हा बाळा, माझ्या बाळाला डोळ्यात जाईन. बस का, बस झाला.
आपल्या आदिवासी ठाकर समाजातील भूषण आणि एक अतिशय ज्येष्ठ नागरिक, गुणवंत, एक आदर्श शिक्षक असे सेवा केलेले आणि आता सेवानिवृत्त झालेले, त्यांच्या पाठीमागे खूप मोठा असा अनुभव आहे आणि अनुभव हा सर्वांचाच गुरु आहे. अनुभवाने माणूस जो शिकतो ते सर्वश्रेष्ठ असतं आणि हाच मोठा अनुभव घेतलेले आदरणीय काळे गुरुजी आपला संपूर्ण अनुभव आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभाशीर्वाद देतील आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे जे सन्मान मूर्ती आहेत त्या सन्मान मूर्तींना सुद्धा शुभाशीर्वाद देतील आदरणीय काळे गुरुजी.
पाहुण्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. कार्यक्रम लांबत चाललेला आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांनी आपापलं मन, त्याचबरोबर त्यांचा पुत्र यांचाही वाढदिवस असा संपूर्ण संगमामध्ये आपण सर्वजण आनंदामध्ये सहभागी आहोत. पारधी कुटुंब सातपुते पारधी कुटुंबांना मी माझ्या काळे परिवाराच्या वतीनं त्यांच्या वाढदिवस.
आपण सर्वांचा आभार मानावं. कृपया आपण पुढे या. सरपंच मॅडम, कृपया पुढे या.
हे कापा.
नमस्कार सर्वांना. आमच्या या पारधी कुटुंबाकडनं सर्व आलेल्या सर्व पाहुण्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. करता तुमचे खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप आभार मानते.
सागर मामा, संपदा ताई.
हे
सुरू करा.
काय काय? हा थांब थांब, काय देऊ? थांब, हे बघ घे, मामी देते बघ. तिथे पडल पडल, ते फुले फुले बाळा, फुले इथं थांब थांब ना बाळा. हा हा घे. हा. काय जावा तसं तुम्ही.